षटकामध्ये आणि राजेश जो नवीन फलंदाज सामना करतोय तो गौरव यांचा.
राजेश राजेश गायकवाड आपण नवीन बॅटर या ठिकाणी बघतो. गौरव सानप पुन्हा एकदा. ओ या दरम्यान अगदी गली क्षेत्रामध्ये चेंडूचं होतंय कलेक्शन, बॅटर होतंय बॅट बॅट टू the pavilion, फलंदाज बाद. हा सामना जर आपण जर बघितला असेल तर कोणाच्या बाजूने झुकलेलं जास्त वाटतं तुम्हाला?
नक्कीच आता हे सांगायला कुठल्या ज्योतिषाची गरज नाही, परंतु बघूया काही चमत्कार होतो का. पुढचा चेंडू सामना करेल तो शाहरुख आणि विकेट पुनश्च एकदा.
बॅटर
शाहरुख पहिल्या चेंडूवर झेलबाद झाला आणि दोन चेंडूवर दोन विकेट घेतले गौरव याने. आणि निश्चितच हा पुढचा चेंडू असेल हॅट्रिक. नाही, सॉरी सॉरी सॉरी
निश्चितच नवीन बॅटर आपण मैदानाच्या आतमध्ये अरुण वाढवणे या
निर्धाव असा चेंडू, निर्धाव असा चेंडू.
आणि निश्चितच मी संदीप सरांना सुद्धा आणि निलेश सरांना सुद्धा सांगेल की सर, या संघामध्ये सप्तशृंगी वॉरियर्स संघाकडे एकाच कुटुंबातील सख्खे तीन भाऊ सुद्धा खेळतात.
दरम्यान पुन्हा एकदा हवेत चेंडू आणि नक्की झेलबाद आणि लगातार पाच बॉल चेंडू.
आणि आणखी एक सर, आणखी एक तुमचा कॅश प्राईज आता लगातार पाच चेंडू मात्र निर्धाव जाताना आपण या ठिकाणी बघितलं. एस पुन्हा एकदा एस टी चषक दोन हजार चोवीस पुन्हा एकदा निलेश सर असतील, संदीप सर असतील, नितीन सर, समीर सर यांच्याकडून प्रत्येकी या गोलंदाजाला सुद्धा पाच हजार रुपयाचा कॅश प्राईज पुन्हा एकदा जाहीर होत आहे.
अभिनंदन गौरव सानप यांचं. आता या षटकाचा शेवटचा चेंडू आणि शेवटची विकेट म्हणता येईल. हा सामन्याची औपचारिकता शिल्लक. आणि बघूया या षटकात त्यांनी तीन विकेट सुद्धा घेतले अशोक भाऊ.
निश्चितच तीन विकेट सुद्धा आपण गौरव सानप निश्चितच गौरवशाली कामगिरी करतोय. गौरव सिन्नरकरांचा गौरव, सप्तशृंगी वॉरियर्सचा आणि गौरव या ठिकाणी आपण बघितलं असेल व्यवस्थापन कमिटीचे संघ मालक बापू महाल यांचा गौरव होतोय, याबरोबर कारभारी महाल यांचा गौरव होईल आणि तानाजी महाले यांचा सुद्धा या ठिकाणी गौरव होणार आहे. ओ त्रिफळाची
आणि त्रिफळाची आणि या षटकात त्यांनी चार बळी घेतले आणि या स्पर्धेचा मानकरी ठरलाय तो आंतरवेली वॉरियर्स.
चला बापू महाले याच बक्षीस वितरणासाठी लगेच आमच्या मुख्य मंचावर यायचं. चला विनंती असेल आपण फोटोग्राफी नंतर करायची, लवकर या.
बापू महाले आणि त्यांच्या संघ संपूर्ण संघाचं मी मनापासून कौतुक करतो.
चषकचे आधारस्तंभ मोलाचे
.
यायचं श्याम.